दोन दिवसांपूर्वी एका दैनिकात फोंडाघाट रस्त्याच्या दुरावस्थेची बातमी प्रसिद्ध झाली आणि लगेच संबंधित विभागाने त्याची दखल घेतली. तोंडे उघडलेल्या रस्त्यांच्या खड्ड्यामध्ये विभागाने सिमेंट काँक्रेट मिश्रित खडी भरून व्हायब्रेटर द्वारे रोलिंग केले. मात्र एकाच दिवसात पावसामुळे सर्व खडी बाजूला झाली. सिमेंट पाण्याबरोबर वाहून बाजारपेठेवर पांढऱ्या रंगाचा थर पसरला. रस्त्यावरून येणाऱ्या ग्राहकांच्या पायाबरोबर घरभजी दुकानातून चतुर्थीपूर्वीच पांढरा रंग स्वयंगती पोहोचला आणि मारुतीवाडी एसटी स्टँड समोरील खड्डे पुन्हा किंबहुना अधिक प्रमाणात खोल झाले. हा रस्ता म्हणावा की सिंधुदुर्गातील हे नवीन खड्ड्याचे पर्यटन स्थळ अशीच चर्चा वाहनधारक करताना ऐकू येत होती. "काय होतास तू काय झालास तू" असे हळूच गुणगुणे देखील फुटले होते. कित्येकांना कंबरदुखी, सायटिका, वर्टिगोचा त्रास सुरू झाला आहे. त्यामुळे "होतो तो रस्ता बरा होतो" म्हणायची पाळी वाहनचालक आणि ग्रामस्थावर आता आली आहे. अर्थात या धोक्याची कल्पना संबंधित विभागाला यापूर्वीच येणे गरजेचे होते. कसरतीच्या रस्त्याच्या व्यथेमुळे वाहनचालक, ग्रामस्थ, व्यावसायिक यांच्यामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अपघाताची शक्यता लक्षात घेऊन यावर तातडीने कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरत आहे आणि केलेल्या उपाययोजनेवरही हसा होत आहे. काय करावं, हसावं की रडावं अशा प्रतिक्रिया देखील ग्रामस्थांमधून उमटत आहेत.